सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी सोलापुरातील विविध ठिकाणी भेटी द्यायला सुरुवात केली आहे. त्या त्या भागाच्या समस्या जाणून घेत विकास कामं पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या आहेत.
सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी आज श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याजवळील स्मशानभूमी येथे भेट देऊन पाहणी केली. या ठिकाणी स्मशानभूमी येथील दुरुस्ती, विद्युत दाहिनी, कंपाऊंड वॉल इत्यादी कामे तसेच शुभराय आर्ट गॅलरी येथील बांधकामाची पाहणी केली. त्याचबरोबर भोगवती सोसायटी सम्राट चौक रोडची पाहणी केली आणि सलगर वस्ती येथील कबड्डी मैदानाची पाहणी सुद्धा यावेळी केली. यावेळी आयुक्तांनी अधिकाऱ्यांना स्मशानभूमी येथील दुरुस्ती व निविदा प्रक्रिया राबवण्यासंदर्भात, त्याचबरोबर सम्राट चौक ते कारंबा नाका येथील रस्त्याची दुरावस्था झाली असून तो रस्ता तातडीने दुरुस्त करण्यात यावा आणि रस्त्यासंदर्भात निविदा प्रक्रिया राबवण्यात यावी अशा सूचना दिल्या. त्यानंतर आयुक्तांनी डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी पोटफाडी चौक, सिद्धार्थ सोसायटी चौक, कुंभार गल्ली, मौलाली चौक या परिसरातील कचरा संदर्भातील पाहणी केली. त्या परिसरातील कचरा उचलण्यासंदर्भात व परिसर स्वच्छता ठेवण्यासंदर्भात अधिकाऱ्यांना सूचना केल्या. यावेळी अतिरिक्त आयुक्त रवी पवार, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, नगर अभियंता सारिका अकुलवार, माजी गटनेते आनंद चंदनशिवे, माजी नगरसेवक गणेश पुजारी, मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, विभागीय अधिकारी नंदकुमार जगधने, विभागीय अधिकारी महेश क्षीरसागर आदी मान्यवरांची उपस्थिती होती.